ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जांभळी चिपरी नांदणी परिसरात अवैध गौण खनिज उत्खननाचा सुळसुळाट, महसूल प्रशासनाचे डोळस दुर्लक्ष. जांभळी चिपरी आणि नांदणी गावच्या हद्दीत सध्या अवैध गौण खनिज उत्खननाचे सत्र धडाक्यात सुरू असून या गंभीर प्रकाराकडे महसूल विभाग आणि प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थातून जोर धरू लागला आहे. यामुळे संपूर्ण परिसरात प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
जांभळी येथील गायकवाडमाळा परिसरात जो ना देखे रवी तो देखे कवी या म्हणीला उधळून लावत जयसिंगपूर येथे आमदारांच्या मर्जीतला एका शहाण्या व्यक्तीने सावधपणे शेतकऱ्यांना आमिष दाखवून त्यांच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू केलं आहे. हे खोदकाम इतक्या गुप्तपणे केलं जात आहे की ना शेजाऱ्यांना आवाज ना अधिकाऱ्यांना माहिती. रात्रीच्या अंधारात JCB आणि डंपरच्या मदतीने मुरुम बाहेर काढला जात असून हे अवैध धंदे थेट शेतीला आणि पर्यावरणाला हादरा देणारे आहे. याचप्रमाणे चिपरी हद्दीतील शेळकेमळा परिसरात केवळ कागदोपत्री लहान जागेचा परवाना दाखवून प्रत्यक्षात हजारो घनमीटर मुरुम काढला जात असल्याची जोरदार चर्चा स्वाभिमानी ॲग्रो इंडस्ट्रीज चौकात नागरिक करताना दिसून येत आहेत. संबंधित तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना मोठा आशीर्वाद दिल्यामुळेच हे काम बिनधास्त सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिवसा दहाडे डंपर आणि ट्रॅक्टरमधून मुरुमची वाहतूक सर्रास सुरू असून महसूल प्रशासन आणि पोलीस विभागाला याची माहितीच नाही असं चित्र उभे राहत आहे. या उत्खननामुळे शेतजमिनीचे नुकसान, भूजल पातळीत घट आणि पर्यावरणीय असमतोल निर्माण होत असून भविष्यात याचे गंभीर परिणाम भोगावे लागणार आहेत. प्रशासनाने या माफियांवर तात्काळ कार्यवाही करावी, अवैध उत्खनन थांबवावे आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. शासनाच्या नजरेआड सुरू असलेल्या या अवैध व्यवसायाला रोखण्यासाठी प्रशासन आता तरी जागे होणार का, हा खरा प्रश्न आहे. MAHANKARYA NEWSसाठी जांभळीहून तुषार गुजरेसह विकास लवाटे.